गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कृष्णा पाणी पुरवठा योजनेच्या जलवाहिनीच्या बदलाच्या कामाबाबत महाविकास आघाडीच्या वतीनं महानगरपालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर यांची भेट घेऊन हे काम तातडीनं पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली. तर 20 फेब्रुवारी 2025पर्यंत इचलकरंजी आणि कुरुंदवाड इथलं हे काम पूर्ण करण्यात येईल असं मक्तेदार कंपनीच्या प्रतिनिधींनी आश्वासन दिलं. इचलकरंजी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मजरेवाडी इथल्या कृष्णा योजनेच्या जलवाहिनी बदलाचं काम सुरू आहे. परंतु हे काम अत्यंत संथ गतीनं होत असल्यानं ते तातडीनं पूर्ण करावं यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं उपायुक्त काटकर यांची भेट घेण्यात आली. यावेळी या संदर्भात सविस्तर चर्चा करत उद्भवणाऱ्या समस्या आणि अडचणी यांचा उहापोह झाला. चर्चेनंतर मक्तेदार कंपनीच्या प्रतिनिधीनं इचलकरंजी शहरातील आणि कुरुंदवाड येथील उर्वरित काम 25 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी विलंब झाल्यास दंड आकारण्याची आणि काम पूर्ण होताच जलवाहिनीसाठी खोदलेल्या खड्ड्यांचं पॅचवर्कही तात्काळ करण्याची मागणी करण्यात आली. ते कामही लवकरात लवकर पूर्ण करण्याची ग्वाही उपायुक्त काटकर यांनी दिली. या चर्चेत शशांक बावचकर, प्रकाश मोरबाळे, संजय कांबळे, सयाजी चव्हाण, सदा मालाबादे, अब्राहम आवळे, सचिन साठे, शशिकांत देसाई, राजू आलासे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.